Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात सर्वोच्च न्यायालयाच्या राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाकडून कायदेविषयक जनजागृती मोहीम संपन्न. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली आणि सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद सांगली आणि पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने घरोघरी कायदेविषयक जनजागृती मोहीम दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री नरेंद्र ब्रह्मे हे उपस्थित होते. सोबत जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी तसेच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडसिमे तसेच भारती विद्यापीठाच्या न्यू कॉलेज सांगलीच्या प्राचार्या पूजा नरवाडकर या उपस्थित होत्या. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाकडून कायदेविषयक जनजागृती व जनसंपर्काद्वारे नागरिकांचे सक्षमीकरण अभियान राबवण्यात येत आहे. त्याद्वारे अतिदुर्गम, मागासलेल्या व ग्रामीण तसेच शहरी भागातील तळागाळातील लोकांमध्ये कायदेविषयक जनजागृती व्हावी व शासनाच्या सर्व योजनांची माहिती नागरिकांना व्हावी याकरिता प्रयत्न केले जात आहेत. त्या अंतर्गत महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई यांच्या देखरेखीखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्याकडून संपूर्ण जिल्ह्यात गावागावात कायदेविषयक साक्षरता शिबिरांचे, विधी सेवा शिबिरांचे नियोजन केले आहे. विधी स्वय स्वयंसेवकांमार्फत नागरिकांच्या घरोघरी जाऊन त्यांना कायदेविषयक माहिती पत्रके तसेच शासकीय योजनांसंदर्भात पत्रके वाटप करण्यात येत आहेत. याबाबतची सखोल माहिती उपस्थित मान्यवरांनी शुक्रवारी नागरिकांना दिली.
स्वरूपात दिलेली तक्रार सुद्धा आम्ही घेणं आम्हाला बंधनकारक आहे. ईमेल असेल, इव्हन आपण टेलिफोनिकली म्हणजे आपण दूरध्वनीवरून जरी आमच्यापर्यंत तक्रार आपली पोहोचवली तरी ती तक्रार आम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यामुळं या बाबतीतचं नॉलेज आपण आपल्याकडे ठेवा. आणि साहजिकच आता आयुक्त साहेबही म्हटले, आपण जेव्हा आपले मूलभूत अधिकार उपभोगतो त्यावेळेला आपले काही कर्तव्य पण आहे हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. आणि हे कर्तव्य पार पाडत असताना किंवा अधिकार उपभोगत असताना आपण जे कायदे बनवलेले आहेत त्याचा पण भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपण रात्री दहा नंतर रात्री दहा वाजेनंतर कोणत्याही प्रकारे स्पीकरचा वापर करू नये. पण सर्रास आपल्याकडे बघितलं जातं की दहा नंतर सुद्धा काही भागामध्ये स्पीकर लावले जातात. जेव्हा पोलीस विभाग त्या ठिकाणी कारवाई करायला जातो, आपल्याकडून माहिती येते की साहेब दहा वाजताचा नियम आम्हाला माहीत नाही. तर रात्री दहा ते सकाळी सहा या दरम्यान कोणालाही विना परवानगी किंवा परवानगीसह कलेक्टर साहेब कधी कधी त्यांच्या अधिकारामध्ये रात्री बारा वाजेपर्यंत सूट देतात, पण ते अगदी मोजक्या दिवशी ती सूट आहे, ते का प्रत्येक दिवशी नाही. म्हणून त्या दिवशी बारा वाजेपर्यंत होता साहेब, आताही बारा वाजेपर्यंत असेल असा आमचा समज झाला. कृपया करून अशी काही कारणं देत जाऊ नका. जे नियम आहेत ते सर्वांना समान आहे, कायदे सगळ्यांना समान आहेत आणि कायद्यांपुढं सर्वजण समान आहेत. या गोष्टी आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. कुठेही आपले अधिकार आणि आपले हक्क उपभोगताना आपल्यावर जर कोणती पायबंदी किंवा कोणत्याही प्रकारे दबाव असेल तर त्यासाठी पोलीस विभागाचे दरवाजे, विधी विभागाचे दरवाजे नेहमी उघडे आहेत. आपण कधी आपली तक्रार आमच्यापर्यंत पोहोचू शकता, आम्ही निश्चित दखल घेऊ आणि सगळ्यांना समान वातावरणामध्ये ठेवण्यात आम्हाला आपण सर्वजण सहकार्य करणार ही अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडून या ठिकाणी मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.